आत्महत्या ही कधीच कोणत्याही प्रॉब्लेमवरचं सोल्युशन नाही. कोणताही प्रॉब्लेम असू दे, कसलंही मोठं संकट असू दे, त्याच्यावर उपाय शोधू शकतो, त्याच्यातून मार्ग निघू शकतो. पण आत्महत्या करून माणूस काय साधतो? तर आपलं आयुष्य संपवून टाकायचं, म्हणजे त्यातून पळवाट काढतो. नुकतीच एका मुलीची नवऱ्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची बातमी वाचली आणि इतकं वाईट वाटलं. ही मुलगी डॉक्टर, हिच्यावर तिचा नवरा संशय घेत होता, तिला जाच करत होता, प्रचंड डिप्रेशनमध्ये ती गेली, तिला जगणं असह्य झालं. पण म्हणून खरंच आयुष्य संपवणं गरजेचं होतं का? कुणाशी तरी बोलून, आईवडिलांशी बोलून, मित्रमैत्रिणींशी बोलून काहीतरी उपाय शोधू शकली असती. पर ज्या माणसामुळे आपल्याला त्रास होतोय तो मजेत जगणार आहे आणि आपण आपलं आयुष्य संपवत आहोत, हा तरी सारासार विचार करायचा. या वेळेला ते नातं संपवलं असतं तरी चाललं असतं. स्वतःचं आयुष्य संपवून त्या मुलीने खूप मोठी चूक केली. म्हणजे ती किती प्रचंड मानसिक तणावातून जात असेल याची आपण कल्पना करू शकतो. आणि पुन्हा पुन्हा मला हेच वाटतं, मुलींनी आत्मनिर्भर बनण्याची खूप गरज आहे. आपलं आयुष्य कुणाच्याही हातात इतकं सोपवू नका की त्या व्यक्तीवरच आपलं सगळं जगणं अवलंबून राहील. डोळे उघडून प्रेम करा. प्रेम करणं चुकीचं नाही, चूक कुठे होते आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते माणूस शोधण्यात. मुलींनी खरंच डोळसपणे प्रेम करण्याची आणि आपलं आयुष्य आपल्या मतानुसार, आपल्या तत्वानुसार जगण्याची खूप गरज आहे.